Shree Swami Samarth. घरात ठेवलेल्या या 11 वस्तू घर बरबाद करतात. नंबर 1, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात, कौटुंबिक कलह निर्माण होतात. नंबर 2, देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात चुकूनही ठेवू नयेत. याने देवदोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेल्या देवतांच्या मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. नंबर 3, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवल्या जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्याच बनतात. नंबर 4, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. हे लिंबू मिरची एक आठवड्याहून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. तिचे वेळीच विसर्जन करावे, अन्यथा फायद्याऐवजी तोटे होऊ लागतात. नंबर 5, काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. आजारपण पाठी लागते. पैसा निरर्थक गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणे ज्या झाडाचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चीक निघतो अशी झाडे सुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर 6, जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नये. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपताच जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. नंबर 7, बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. नंबर 8, पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेले असेल किंवा खराब झालेले असेल तर ताबडतोब बदलावे. पाकिटात अनावश्यक वस्तू जसे की तिकिटे, चिठ्ठ्या, बिले ठेवू नये. पाकिटात केवळ पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवाव्या. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सातत्याने होत राहतो. पाकिट पैशाने नेहमी भरलेले राहते. नंबर 9, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. नंबर 10, पैशांचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर तात्काळ बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत.
पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक, FD वगैरे गुंतवणुकीचे कागदपत्रे व्यवस्थित ठेवावेत. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 11. घरात कोळ्याची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते. घराला वास्तुदोष लागतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.